शेतकऱ्यांच्या पीक विमा मागणीसाठी अंबाजोगाई लातूर महामार्गावर बर्दापूर येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी बांधव आज मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता उपस्थित होते. गेल्या काही वर्षांचा शेतकऱ्यांचा पीक विमा अद्यापही बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यामुळे सदरील शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देण्यात यावा अशा मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने अंबाजोगाई लातूर महामार्गावर बर्दापूर येथे रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
23चा पीक विम्यासाठी आम्ही येथे बर्दापूर फाट्यावर आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये इथे आंदोलनाला आम्ही बसला होता. आमच्या मागण्या शासनानं मान्य कराव्या. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण येथे बसलेले होतात.
कधीचा विमा मिळाला नाही तुम्हाला?
2020चा मिळाला नाही, 2023चा मिळाला नाही विमा. गेल्या वर्षी दुष्काळ जाहीर केलेला होता. दुष्काळ जाहीर केला, पण दुष्काळावर कसल्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नाहीत. ना जनावराला चारा दिलेला नाही, माणसाला पाण्याची सोय केलेली नाही. शेतकरी दुनियाचा त्रस्त झालेला आहे. गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळे सोयाबीनही जास्त प्रमाणामध्ये पिकलेलं नव्हतं. त्या सोयाबीनला आज जवळजवळ मार्केटमध्ये 4000 ते 42 रुपये भाव आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं त्या पैशामध्ये कसल्याही प्रकारे भागत नाही. 5 ते 6 कट्टेच्या जवळजवळ सोयाबीनचं उत्पन्न झालेलं होतं गेल्या वर्षी. त्या एकरी 5 ते 6 सोयाबीनचं कट्ट्याचं उत्पन्न निघालं, त्यामध्ये कसल्याही प्रकारे शेतकऱ्याचं भागत नाही.
की आमचं सर्वात मोठं दुर्दैव असं आहे की आम्ही ज्या मतदारसंघातून येतो त्या मतदारसंघाचा आमदार ह्या महाराष्ट्राचा कृषी मंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री असतानाही ह्या शेतकऱ्यावर आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आणि अत्यंत निष्क्रिय असं सरकार आणि कृषी मंत्र्या या आपल्या माध्यमातून कृषी मंत्र्याला माझी हात जोडून विनंती आहे, कृपया लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा खात्यावर वर्ग करा, अन्यथा मी स्वतः तहसील कार्यालयासमोर आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, असे आपल्या माध्यमातून विनंती करतो.